नमस्कार मंडळी, आज आपण रशियन भाषेत प्रवासाची आखणी कशी करायची हे शिकणार आहोत. रशियन भाषेत मला एक तिकीट हवे आहे हे म्हणण्यासाठी "Мне надо билет" असे म्हणतात. Мне надо билет, пожалуйста. या वाक्याचा अर्थ मला एक तिकीट हवे आहे कृपया असा होतो. एखाद्या वस्तूची किंमत विचारण्यासाठी हे किती आहे, म्हणजेच "Сколько стоит" असे विचारा. Сколько стоит этот билет? याचा अर्थ या तिकिटाची किंमत किती आहे असा आहे. हॉटेलमध्ये खोली आरक्षित करण्यासाठी मला आरक्षण हवे आहे म्हणजेच Я хочу забронировать वापरा. Я хочу забронировать एका व्यक्तीसाठी आणि हे एका व्यक्तीसाठी आरक्षण आहे. जर तुम्ही प्रवासात अडचणीत असाल तर मला मदत हवी आहे म्हणजे мне нужна помощь असे सांगा. Мне нужна помощь, मी हरवलो आहे. या वाक्यातून तुम्ही मला मदत हवी आहे, मी हरवलो आहे असे व्यक्त करू शकता. ट्रेन किंवा बसमधील पुढील स्टेशनबद्दल विचारण्यासाठी पुढील स्टेशन म्हणजेच следующая станция हा शब्द उपयोगी येईल. Следующая станция Moscow असे विचारून तुम्ही पुढील स्टेशन मॉस्को आहे का असे विचारू शकता. अशा प्रकारे तुम्ही रशियन भाषेत तुमच्या प्रवासाची आखणी अधिक आत्मविश्वासाने करू शकता.